शरद जोशी. आता मी आहे मंदिरात आलो होतो आणि एक 10:30 10:45च्या दरम्यान फोन आला, एक कॉल आहे आपल्याला. तर आता मी मंदिरातून सुटलो आहे 11:30 वाजता आणि आता मी निघालो आहे. काय कॉल तिकडे गेल्यावर बघूया साप कोणता आहे तो. व्हिडिओ पाहत. तर मित्रांनो, आपण आलो आता त्याच्या जवळ आणि आता आपण बघूया साप कशा पद्धतीत आहे. आणि हा बघा, हा खिडकीच्या इथून आतमध्ये आला आहे बाथरूमच्या. आपण त्याला रेस्क्यू करतोय आता. हा आपण ह्याला रेस्क्यू केलेला आहे आणि आता ह्याला आपण लगेच बरणीत भरून घेऊया. आपण जो आता साप रेस्क्यू केला होता तो आपण त्याला रिलीज करायला आलो इथे. आणि हा साप प्रामुख्याने झाडावर राहणारे <clears throat> प्रजात आहे, त्याच्यामुळे आपण त्याला झाडावर सोडतोय. तो आता त्याच्या नैसर्गिक अधिवासात आपण सुरक्षितरित्या सोडलेला आहे. साईज बघू शकता त्याची, जवळपास 3 ते 3.5 फुटाचा साप आहे हा, मांजऱ्या जातीचा. आणि त्याला आपण नैसर्गिक अधिवासात सोडलेला आहे. आणि त्या आसपास असा कुठला प्राणी आढळला तर त्याला मारून न टाकता आजूबाजूला कोण प्राणी मित्र म्हणून काम करत असेल त्याच्याशी संपर्क साधा आणि एक जीव वाचवण्यास मदत करा. सापाची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, जर कोणाला याची माहिती पाहिजे असेल तर ती त्याच्यातून वाचू शकता. धन्यवाद.